तर राज्याच्या राजकारणातली दुसरी मोठी बातमी ती म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेची पहिली यादी आज जाहीर झाली. पहिल्या यादीमध्ये एकूण 8 जागांवर उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली आहे. पहिल्या यादीमध्ये जाहीर झालेल्या 8 पैकी 7 जागांवर विद्यमान खासदारांना संधी देण्यात आलेली आहे. मुंबईमधील दक्षिण मध्य या एकमेव जागेसह कोल्हापूर, शिर्डी, बुलढाणा, हिंगोली, मावळ, रामटेक, हातकणंगले या जागांवरील उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. तर कोणत्या उमेदवारांचा या पहिल्या यादीमध्ये समावेश आहे त्यावर एक नजर टाकूयात. तर मुंबई दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे, कोल्हापूरमधून संजय मंडलिक, शिर्डीमधून सदाशिव लोखंडे, पाठोपाठ बुलढाण्यामधून प्रतापराव जाधव, हिंगोलीमध्ये हेमंत पाटील, मावळमधून श्रीरंग बारणे. शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार आपण यावेळेला पाहतोय. तर हातकणंगलेमधून धैर्यशील माने आणि रामटेकमधून राजू पारवे. तर SHIVSENA ठाकरे आणि शिंदे गट यामध्ये कुठल्या असतील महत्त्वाच्या लढती त्यावरही नजर टाकूयात. तर या लढती आता निश्चित आहेत, कारण दक्षिण मध्य मुंबईमधून ठाकरे गटाचे अनिल देसाई विरुद्ध शिंदे गटाचे राहुल शेवाळे, शिर्डीमधून ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदे गट सदाशिव लोखंडे यांच्यात असेल सामना. पुढचा मोठा सामना आहे तो म्हणजे बुलढाण्यातून ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध शिंदे गटाचे प्रतापराव जाधव, हिंगोलीमध्ये ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध शिंदे गटाचे हेमंत पाटील, मावळमध्ये ठाकरे गटाचे संजोग वाघेरे विरुद्ध शिंदे गटाचे श्रीरंग बारणे. पुढचा सामना शिंदे गटाचे संजय मंडलिक विरुद्ध काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती कोल्हापुरातून. पुढची आणखी एक निश्चित झालेली लढत रामटेकमधून, मात्र रश्मी बर्वेंचे पती आता काँग्रेसकडून पुढचे उमेदवार असतील शिंदे गटाचे राजू पारवे, असा असेल पुढचा सामना. तर शिवसेनेच्या पहिल्या यादीमध्ये ठाणे, कल्याणचा, नाशिकचा समावेश नाहीये. यवतमाळ, वाशिम, मुंबई उत्तर पश्चिमचाही समावेश नाहीये. ठाणे, नाशिकवर भाजप राष्ट्रवादीनं आपला दावा सांगितल्यामुळे या जागांवरती आता निश्चिती होणं बाकी आहे. आणि याच संदर्भामध्ये अधिक जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ. खरं तर अभिषेक, आज शिंदे गटानं आपली पहिली यादी जाहीर केलेली असली तर देखील 5 महत्त्वपूर्ण लढतींच्या बाबतीमध्ये किंवा आपले उमेदवार कोण असतील याबाबत निश्चिती होऊ शकत नाहीये. काय नेमका हा तिढा सोडवण्यासाठी लागणारा आणखी काळ किंवा त्यासाठी लागणारा वेळ किती असेल?
नक्कीच जर का यामध्ये बघायचं तर ज्या प्रकारे महाविकास आघाडीमध्ये आपल्याला जागा वाटपावरनं धुसफूस पाहायला मिळत आहे, त्याच प्रकारची धुसफूस ही सध्याला आपल्याला महायुतीमध्ये देखील दिसत आहे. एकूणच राष्ट्रवादीला देखील नाशिकची जागा पाहिजे आहे, त्यात SHIVSENA चा सिटिंग हा खासदार आपल्याला तिथं दिसतो आणि त्यामुळेच कुठंतरी नाराजी जी आहे ती देखील आपल्याला हेमंत गोडसे यांची पाहायला मिळालेली होती. आतामध्ये जर का बघायचं तर नाशिकची जागा असेल, सोबतच उत्तर पश्चिम मुंबईची देखील जागा आहे जिथं गजानन कीर्तिकर हे सिटिंग आपल्याला खासदार पाहायला मिळतात. समोर अमोल कीर्तिकर आहे, मात्र त्यांच्यासमोर कोण असणार हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. आज जरी का गोविंदा यांचा पक्षप्रवेश झालेला असला तरी त्यामध्ये कॅन्डिडेट कन्फर्म तेच आहे का याबद्दल देखील अजून बोललं जात आहे की शक्यता आहे, मात्र कन्फर्म अजून झालेलं नाही आहे. दुसरीकडे जर का बघायचं तर रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा ही भाजपला पाहिजे आणि त्यामुळे अजूनही त्या जागेसंदर्भात आपल्याला धुसफूस पाहायला मिळते आहे की नेमकी ही जागा कोणाकडे जाईल. किरण सामंत हे देखील त्या जागेवर इच्छुक आहेत, त्यामुळे आता ते देखील मुंबईकडे रवाना झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे पालघरची जागा आहे, पालघरच्या जागेवर देखील अजूनही निश्चिती झालेली नाही आहे. पालघरच्या जागेसंदर्भात देखील भाजप विरुद्ध SHIVSENA असा वाद आपल्याला पाहायला मिळतो आहे. प्रामुख्यानं जर का बघायचं तर दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कल्याणची जागा. कल्याणच्या जागेवर श्रीकांत शिंदे आपल्याला सिटिंग आमदार इथं महायुतीचं पाहायला मिळतात, मात्र अद्यापही त्यांच्या नावाची घोषणा झालेली नाही आणि त्यामुळे एकूणच मोठ्या प्रमाणात आपल्याला या जागेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत आहेत. ठाण्याच्या जागेसंदर्भात देखील भाजप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना दिसत आहे.
नक्कीच अभिषेक,
एकूण त्यांना ती जागा अपेक्षित आहे की त्यांचे 3 आमदार आहेत, सोबतच मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि संघाचा ओव्हरऑल तिथं आपल्याला फळी पाहायला मिळते आणि त्यामुळे भाजप मोठ्या प्रमाणात.
खरोखर आहे, नाशिक आणि ठाणे यावरून सुरू असलेली रस्सीखेच आणि ही रस्सीखेच शमवण्यामध्ये किंवा ती त्या जागांवरती असलेला तिढा सोडवण्यासाठी कुठल्या उपाययोजना केल्या जातात ते कळेलच.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.